तुम्हाला सर मॉडर्न आर्ट किंवा ज्याला कंटेम्पररी आर्ट म्हटलं जातं त्याच्याबद्दल काय वाटतं?
हं. अ, मुळात म्हणजे अ, समकालीन कला किंवा कंटेम्पररी आर्ट हे जे काही वर्ड्स वापरतात ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याची व्याख्या किंवा फिलॉसॉफी केली जाते. म्हणजे उलट मॉडर्न आर्ट किंवा समकालीन जे आत्ता जे घडतंय ते समकालीन, ते मॉडर्न किंवा आत्ताचे एलिमेंट म्हणा किंवा आत्ताच्या काळात जी काही गोष्ट झालेली आहे ती मॉडर्न.
समकालीन, बरोबर.
म्हणजे आता मिनिचर ज्या काळात झाले ती त्या काळात ती समकालीन कला जी आज इतिहास झाली.
हो.
म्हणजे आज आपण बोलतोय हे आत्ताचं प्रेझेंट आहे, म्हणजे उद्या ते अ, काय होणार, पास्ट होणार किंवा भूतकाळ होणार, असं ते साधारण आहे.
हो. हो. पास्टच असणार आहे. हो. हो, हो.
जसं की अ, काय आहे की आता माणूस जेव्हा ज- म्हणजे माझं अनालिसिस असं आहे किंवा माझं म्हणणं असं आहे की माणूस जेव्हा उत्क्रांतीमध्ये आला की त्याच्या पहिल्या बेसिक गरजा काय तयार झाल्या? अन्न, वस्त्र, निवारा ह्या बेसिक गरजा तयार झाल्या.
हम्म. निवारा.
आज उत्क्रांती होऊन एवढी शतकं गेली, एवढं सगळं हे गेलं, पण आजही त्याच्या गरजा त्या त्याच आहेत. म्हणजे प्रत्येकाला अन्न पाहिजे, वस्त्र पाहिजे, निवारा पाहिजे.
हो, हो. निवारा. बेसिक गरजा तर बदलत नाहीत.
बेसिक गरजा कशा कशा काय बदललेल्या नाही.
<chuckles> हा.
फक्त काय झालंय, अन्न तेच आहे, पण ते जे काय झालं, स्वरूप बदलत गेलं काळानुसार.
हो.
आधी तो कच्च खायचा, त्यानंतर तो मसाले लावून भाजून खायला लागला, त्याच्यानंतर तो शेती करायला लागला. जसा हा जगण्यातला क्रम बदलत गेला. आणि आज पण फूडमध्ये आज आपण घरी पण जेवतो, हॉटेलला पण जेवतो, नवीन नवीन पदार्थ घेतो, त्यांना फास्ट फूड नावाचे पदार्थ आले. म्हणजे काय झालं, हे समकालीन आलं.
हो.
म्हणजे त्या त्या काळात पण मूळ कंटेंट त्याची काय आहे, गरज ती आहे तशीच आहे.
अन्नाचा आहे. हो, हो, हो.
तसं मला वाटतं की कलेत पण तीच गोष्ट आहे की कलेतला मूळ गाभा तसाच असतो.
हम्म.
त्या त्या किंवा विषय, आशय हे हे सगळे तिथंच असतात.
हम्म.
फक्त सादरीकरणात त्यावेळेस उपलब्ध असलेलं मटेरियल, त्यावेळेसचे उपलब्ध असलेल्या गोष्टी त्या तिथं आपण फक्त प्रेझेंट करत असतो.
हा. हम्म. हम्म.
त्यामुळं माझ्या मते समकालीन हे जे सगळं समकालीन असतं. कुठलीही शैली ही समकालीन नसते किंवा स्पेसिफिक आकार हा फक्त सम स्पेसिफिक असं ऍप्लिकेशन केलं म्हणजे समकालीन, असं ऍप्लिकेशन केलं म्हणजे इतिहास, असं काही नसतं असं मला म्हणजे त्याचा आशय तोच असणार आहे.
हम्म. हम्म.
फक्त तुम्ही आत्ताच्या मटेरियलवर जेव्हा काम करता किंवा थोडंसं विचाराने काम करता किंवा थोडंसं स्पेसवर काम करता, थोडंसं आकारावर काम करता किंवा जेव्हा तुमचं नॉलेज वाढलेलं असतं ते थोडंसं बदललं जातं.
हं.
की मुळात म्हणजे कलेमधले जे काय पंच जे मूळ तत्व आहेत, रंग, रेषा, आकार, पोत, ह्याच्या व्यतिरिक्त काय करत नाही आपण.
हो.
जसं आपण बेसिक गरजा त्या जशा ज्या मांडल्या तशा ह्या गोष्टी सगळ्या कलेत त्याच आहेत.
हो, हो.
फक्त सादरीकरण करताना प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आत्ता मला काय वाटतं ते जेव्हा सादर करतो ते म्हणजे समकालीन, किंवा त्यात आशय येतील, विषय येतील आणि सादरीकरण येईल.
हं. हं, हं. हं. बरोबर.
जास्तीत जास्त सादरीकरणावर अलीकडे जास्त भर दिला जातो.
हं.
सादरीकरणाच्या पद्धती बदललेल्या आहेत, एवढ्याच आहेत.
हं.
म्हणजे काही वेळा सादरीकरण आधी ते सादरीकरण फक्त इंटिरियर पुरतं मर्यादित असायचं.
हं, हं.
म्हणजे एखादी गोष्ट इंटिरियर पुरतं मर्यादित असायची. पण ते जेव्हा सादरीकरण एका विशिष्ट वॉलवर गेलं आणि विशिष्ट ब्रँडिंगमध्ये गेलं आणि त्याचं जे काही विशिष्ट ब्रीफिंग झालं ती समकालीन कलेला जोडली गेली.
हं. हं. हां, हां.
अशा गोष्टी झाल्या. म्हणजे ट्रेडिशनल गोष्टी मी वेगळ्या पद्धतीने मांडल्या की त्या काय झाल्या, समकालीन झाल्या.
हां.
मग शेवटी बरोबर त्याचा विचार तिथं समकालीन आला, पण मूळ गाभा तोच राहिला.
समकालीन. हां. हो.
संशोधन हे समकालीन असल्यासारखे थोडक्यात म्हणजे म्हणजे जे काय नवीन इक्विपमेंट्स, नवीन संशोधन येतात ते समकालीन आहेत.
हो, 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 हो. अगदी बरोबर. हो.
जे आजकाल म्हणजे मोबाईल टेक्नॉलॉजी ही समकालीन आहे, म्हणजे गॅजेट समकालीन आहे.
बरोबर. हो.
तसंच कलेमध्ये पण आपण जे काय सगळे प्रयोग करतो ते समकालीनच आहेत.
हं.
म्हणजे आता अॅक्रेलिक पण हे मटेरियल फार ट्रेडिशनल नाही, हा नवीन मटेरियल आहे.
नाही, नाही, नाही. त्याला समकालीन म्हणता येईल आपल्याला.
हा बरोबर ते आहे. किंवा काही वेळा इम्पॅस्टो सारखं काम केलं जातं, आज चित्र शिल्प एकत्र काम केलं जातं, म्युरल शिल्प एकत्र काम केलं जातं, किंवा त्यातले कॉटन, कोलाज सगळं असं एकत्र वेगवेगळं.
हं. हो.
आता विविंग मध्ये काम होतं, म्हणजे विविंग तंत्रज्ञानामध्ये माझी चित्र मी कन्वर्ट केली, इम्पॅस्टो मध्ये केली किंवा वेगवेगळ्या गोष्टीत केलं.
हो. हां. हं.
हा प्रयोगाचा भाग आहे.
मेटल वापरलं हे सगळे प्रय हां.
हा म्हणजे तुम्ही आजूबाजूचं म्हटलं पण त्यातलं मूळ जो कंटेंट आहे व्हिज्युअल आर्ट ही तर बेसच आहे आणि त्यातलं एक्सप्रेशन बेसच असतं, ते बदलणारच नाही आहे.
हं. हो. येस.
हे साधारण समकालीन आहे, तसं माझं तरी स्वतःचं म्हणणं आहे.
बरं. आता अ, कंपोझिशनबद्दल आधी तुम्ही सर बरीच चर्चा केलीत. पण अजून काय तुम्ही सांगू इच्छिता की विद्यार्थ्यांनी कंपोझिशनकडे कसं बघावं?
मुळात म्हणजे त्या त्या शब्दाचाच अर्थ आहे कंपोजिशन म्हणजे रचना, रचनेवर.
हं.
आणि ऍक्च्युली सगळंच आपण आज रचनेवर आधारित आहे.
हं.
म्हणजे जी काय आता आज मुलाखत घ्यायची फ्रेम आहे, त्याची रचना आहे, तेही कंपोजिशनच आहे.
हो.
घरातलं साधं घरातली वस्तू ठेवताना आपण कंपोजिशनचा विचार करतो की ही वस्तू ठेवू, इथंच का ठेवू, तिथंच का ठेवू, ते अडथळणार नाही ना, खटकणार नाही ना, लागणार नाही ना, ह्या साध्या साध्या गोष्टी कंपोजिशन मध्ये.
हं, हं, हं.
तर तसंच आपलं व्हिज्युअल जी पेंटिंग आहे ते पेंटिंग आपल्या डोळ्याला टोचणार नाही ना, अनबॅलन्स वाटणार नाही ना, निरस्तर वाटणार नाही ना, ह्या ज्या गोष्टी आहेत बेसिक त्या त्यांनी विचार करावा आणि स्वतःची अभिव्यक्तीकडे त्यांनी जास्त भर द्यावा.
बरोबर. हं. हं. हां.
इम्प्रेशन असावं, पण ते त्याच्याच अंगाने त्यांनी गे- गेलं नाही पाहिजे.
हां.
इम्प्रेशन पचवायला शिकलं पाहिजे.
हां.
इम्प्रेशन जेव्हा तुम्ही डायजेस्ट करून तुमचं काहीतरी नवीन द्यायचा प्रयत्न करताल, तेव्हा तुमचा तो प्रवास चांगला सुरू होईल. आता ते करण्यासाठी तुम्हाला मग सर्वांगीण विचार करावा लागेल, त्याच्यावर अभ्यास करावा लागेल, चिंतन, मनन, वाचन डेव्हलप करावं लागेल, वाचनाचं व्हिज्युअलायझेशन मध्ये डेव्हलपमेंट करता आली पाहिजे, शब्दा शब्दाचा रंगामध्ये डेव्हलप करता आली पाहिजे.
नक्कीच. हं, हं. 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 बरोबर.
तसं त्या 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 गोष्टीचा सराव हा प्रत्येकाच्या प्रवासातली गोष्ट आहे.
बरोबर.
हा, म्हणजे ती नेमकी अशीच असेल, नेमकी तशीच असेल असं काय सांगता येणार नाही.
हं.
आता जे काही ने माझ्यापुरतं हे माझं नेमकं आहे, पण तुमच्यापुरतं नेमकं हे वेगळे पण असू शकतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तो प्रत्येक व्यक्तीचा स्वतःच आहे. जसं प्रत्येकाचं घर वेगळं असतं, त्या घरात खुर्ची सगळ्याकडे असती, म्हणजे काय सोफा सगळ्याकडे असतो, टिपॉय सगळ्याकडे असतो, टीव्ही सगळ्याकडे असतो, सगळ्याकडे भिंती असतात सगळ्या, पण प्रत्येकाचा रंग वेगळा आहे, प्रत्येकाच्या घरात टीव्ही ठेवायची जागा वेगळी आहे, सोफा ठेवायची जागा वेगळी असते, किंवा त्याचं सगळंच जसं हा हा मग जे कसं प्रत्येक घराचा स्वतःचा एक रंग आहे, स्वतः म्हणजे आपण न दरवाजा उघडल्यावर कळतं की हे माझं घर नाही, बरोबर?
हो. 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 भिंतीचे रंग वेगळे असतात. सगळं आपापल्या पद्धतीनं हो. हो. बरोबर.
मग ही जी गोष्ट फिलिंग येते ती का ते रचनेत नेती, त्या सगळ्यात नेते.
<chuckles>
तसं कुठं तर असं झालं पाहिजे की हे माझं चित्र नाही, मला माझं चित्र डेव्हलप करायचं आहे.
हां. हां.
जसं आपण आपल्या आयुष्यात जर ही गोष्ट करतो, घटक तेच आहेत ना सगळ्यांच्या घरात असलेल्या जवळपास उपयोगातल्या.
बरोबर. हो. हो.
जसं आपल्याला रंग, रेषा, आकार, पोत हे सगळे आपले सगळेजणच वापरतो तुम्ही. मग ते माझं घर, माझं इंटेरियर म्हणजे कॅनव्हास बघितलं की ते मला माझं वाटलं पाहिजे.
वाटलं पाहिजे. बरोबर.
ह्याच्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि त्या प्रयत्नासाठी प्रत्येकाने आपापला मार्ग निवडला पाहिजे. मग तो मार्ग तुम्ही कसाही निवडू शकता.
नक्कीच. हं.
त्यानंतर मार्गदर्शक तुम्ही जे काही तुम्हाला वाटतं की बाबा ही व्यक्ती मला करेक्ट मार्गदर्शक आहे, तशा व्यक्तीशी संपर्क साधा, त्याच्याशी तुम्ही संवाद साधा, त्यांच्याबरोबर हे करा.
हं. हो.
त्याच्यानंतर तुमचे जे काही गुरुजन असतील किंवा त्यांच्याशी करा. फक्त कुठलीही गोष्ट ब्लाइंडली करू नका.
बरोबर, बरोबर.
म्हणजे श्रद्धेने करावं, अंधश्रद्धेने करू नये.
जागरूक राहणं गरजेचं आहे.
ही जी गोष्ट आहे तशी की बाबा
बरोबर. हं, हं, हं.
जेव्हा आपण श्रद्धेच्या पुढे अंधश्रद्धेला जातो तेव्हा ते मग मोनोटोनस होतं किंवा मग ते तेवढ्या पुरतंच राहतं, मग मर्यादा येतात.
हं.
असं होतंय.
हां, लाँग टर्मचं नाही बरं.
लॉंग टर्मचा तुम्ही विचार करा, म्हणजे फक्त श्रद्धेने काम करा, अंधश्रद्धेने काम करू नका किंवा ब्लाइंडली कुठली गोष्ट करू नका.
हं. नक्कीच.
डोळसपणे करा, तटस्थपणे करा. म्हणजे माझ्या चित्राला मी स्वतः तटस्थपणे क्रिटिसाइज करता आलं पाहिजे कुठली.
हां. क्रिटिसाइज केलं पाहिजे. हं, हं, हं.
आणि कलावंत तटस्थच राहिलेलं बरं असतं, त्याच्यामुळे त्याची त्याची कला प्युअर राहते.
बरोबर.
म्हणजे कलावंत म्हणून माझी भूमिका कायम तटस्थ असली पाहिजे, वैयक्तिक माणूस म्हणून माझी भूमिका वेगळी असली पाहिजे.
हं, हं. बरोबर.
ह्या दोन ह्या ह्या गोष्टी पण त्याला करता आल्या पाहिजेत. हा, मॅनेज बॅलन्स करता आल्या पाहिजे.
बॅलन्स करतायत.
तर मग त्याचा तो चित्राचा प्रवास चांगला राहील असं.
नक्कीच.
हं.
आता तुमची सर अ, बरीचशी एक्झिबिशन झाले किंवा अ, बऱ्याचशा गॅलरीज सोबत पण तुम्ही काम केलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
आता मुलं अगदी आपण ज्या स्टुडंटसाठी काम करतोय ती तर आता अगदी कॉलेजमध्येच आहेत किंवा अ, पास आउट होऊन एक दोन वर्ष झाली असतील, तर त्यांना अजून गॅलरीचा अनुभव नाही.
हं, हं. हं.
तर ती अ, नुसते बा गॅलरीज फिरतात किंवा काही वेळा गॅलरीत जायला पण घाबरतात.
हं. हं.
तर गॅलरीचा तुमचा एक अनुभव अ, आमच्यासोबत शेअर करा, की मुलांना काय जाणून घेणं गरजेचं तुम्हाला वाटतं?
नाही, ही गोष्ट चांगलीच आहे. आता आम आमचा जेव्हा काळ सुरू झाला होता, तेव्हा तेवढ्या प्रोफेशनल किंवा अ, प्रायव्हेट गॅलरीज पण नव्हत्या.
हं, हं. हं.
म्हणजे जस्ट तयार होत होत्या, जस्ट लोकं डेव्हलप होत होती आणि अ, ती गोष्ट अ, चालू होती.
बरोबर.
म्हणजे माझा पण न्यूनगंड होता त्यावेळेस, म्हणजे भीतो काय आपण सांगतो. म्हणजे मी पण सातारा किंवा अशा मेट्रोपॉलिटन सिटीपेक्षा मी बारक्या सिटीत आणि पुणे आल्यावर मेट्रोपॉलिटन सिटी.
<chuckles> हो, हो.
अ, त्यात पहिल्यांदा सर्वात मोठी आपली अ, भीती येते कम्युनिकेशनची, ती म्हणजे लँग्वेज.
हो, हो.
म्हणजे एक असं म्हटलं जातं, की बाबा इंग्रजी आलं पाहिजे, छान वेगवेगळे कपडे, मॉडर्न कपडे हां आणि तसं बोललं तर ते आपल्याला बोलतील किंवा हे बोलतील.
तो तोच एक स्टेटस आहे. <chuckles> हां.
तो माझाही न्यूनगंड होता, असं होतं ते.
बरोबर.
पण नाही आहे, माझी लँग्वेज ती नाही आहे ना.
हो.
म्हणजे शेवटी कुठली जी भाषा असेल, म्हणजे इंग्लिश असेल, हे तीच फक्त संवादाची भाषा आहे. हां, ते संवाद आहे आणि आता मी थोडंसं मी त्या भाषेवर काम केलं, की मी कमीत कमी संवाद साधू शकेल.
हं.
फ्लुएंटली मी लेक्चर देऊ शकणार नाही.
हां.
फ्लुएंटली त्याच्याबरोबर गप्पा मारू शकणार नाही.
हं.
पण माझ्या चित्राबद्दल, माझ्या कामाबद्दल मी त्यांना संवाद साधू शकेल एवढं तरी आपल्याला त्या भाषेचं ज्ञान पाहिजे. कारण ती युनिव्हर्सल भाषा आहे म्हणून.
बरोबर.
पण मला ती भाषा येतच नाही म्हणून मी तिथं जायचं नाही, हा मात्र मग आपलाच आपलाच प्रॉब्लेम होणार.
बरोबर.
कारण कसं आहे, की कोण तुम्हाला बोलवायला बसलेलं नाहीये.
नाही.
तुम्हाला तिथं एंट्री करावी लागणार आहे. त्यामुळे ते तो कॉन्फिडन्स डेव्हलप झाला पाहिजे आणि तो हळू-हळू पण डेव्हलप होतो आणि त्यासाठी तुम्हाला तिथे गेलंच पाहिजे.
बरोबर. हं.
आणि गॅलरी हा एक महत्त्वाचा दुवा आहे तुमच्या आणि अ, कला रसिकांच्या मध्ये.
हं. हं, हं.
कारण एक ब्रिज पाहिजे असतो कुठल्याही दोन किनारे जोडण्यासाठी.
नक्कीच.
म्हणजे मग कलावंत आणि रसिक ह्या दोघांना जर जोडण्यासाठी काहीतरी ब्रिज म्हणजे हे गॅलरी आहे. म्हणजे त्या प्रायव्हेट गॅलरी असू द्या किंवा तुमच्या स्व स्वयं एक्झिबिटसाठी जसे जहांगीर आहे किंवा काय आहे त्या असू द्या.
हं, हं. हो.
त्या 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 ब्रिजचं काम करतात, की ते तुम्हाला एकत्र आणतात आणि त्या त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही बसून तुमची कला तिथं सादर करता आणि ती ती तुम्ही तिथं हे पोहोचवता.
हां.
तर ती गोष्ट फार करणं गरजेचं आहे.
हं.
आणि अ, गॅलरीकडे जातानाच्या बऱ्याच गोष्टी असतात, त्याही विद्यार्थ्यांनी त्या केल्या पाहिजे.
हां.
स्वतःचा पोर्टफोलिओ कसा असावा, त्याच्यानंतर स्वतःचा बायोडाटा, जसं आता मला तर नॉलेज नव्हतं, पण आजकाल त्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
हं, हं. हो. खूप-खूप गरजेचं आहे.
तुम्हाला ती गोष्ट व्यवस्थित प्रेझेंट केली पाहिजे.
हो. हं.
गॅलरीकडे जाताना तुमचे चित्र व्यवस्थित नेली पाहिजेत, तुमचा थॉट तिथं व्यवस्थित सांगता आला पाहिजे.
हं. हं.
भले तुम्हाला जर समजा की बाबा त्या भाषेत बोलता येत नाही, तुमची मातृभाषा असेल किंवा राष्ट्रभाषा आहे, त्या राष्ट्रभाषेत संवाद साधा. ते साध पण न न लाजता साधला पाहिजे.
हां, हां.
तुम्हाला ते बोलता पण आलं पाहिजे, साधता पण आलं पाहिजे आणि बिनधास्त.
बरोबर, बरोबर.
आणि तिथं तुम्हाला सांगता पण आलं पाहिजे, सॉरी मला हे काय आता जमणार नाही एवढं मला सगळं, तुम्ही प्लीज मला ह्याच्याशी सांगा.
ही भाषा येत नाही आणि हां. हं.
आणि पुढचा माणूस तो सांगतो.
हं.
आणि एखादी गोष्ट मला नाही येत ह्याच्यानी काय आपलं काय हे होत नाही, त्यामुळे उलट क्लिअर होतं, असं मला म्हणायचं आहे.
हां. समोरचा मग त्या पद्धतीने हेल्प करतो ना.
समोरच्या त्या पद्धतीने हे तरी त्या मानाने आपण भारतीय खूप इंग्रजीच्या दृष्टीने, कम्युनिकेशनच्या दृष्टीने साक्षर आहे.
हं.
इतर ह्याच्यात किंवा इतरांचे जे अनुभव सांगतो म्हणजे जे जर्मनी, इटली वगैरे तिथली लोक तर स्वतःच्या भाषेवर फार ठाम आहेत.
हं.
जर तुम्ही नीट जर बघितलात तर काही जे बाहेरचे आर्टिस्ट आहेत, जापनीज आर्टिस्ट आहेत वगैरे, त्यांच्या वेबसाईट सगळी जापनीज लँग्वेजमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये वगैरे नाही.
हो, इंग्लिशमध्ये नाहीये.
त्यांना त्यांच्या भाषेचा, मग आपल्याला आपल्या भाषेचा अभिमान असायला काय हरकत नाही आहे.
होय, होय.
आणि मुळात म्हणजे तुम्ही माझी भाषा खरेदी करायला लागला की माझी व्हिज्युअल खरेदी करणार आहे किंवा माझं कॉन्सेप्ट किंवा माझं चित्र खरेदी करणार, त्यांना चित्राची भाषा पाहिजे.
<chuckles> बरोबर, बरोबर. हो.
मग आपली ती भाषा आधी स्ट्रॉंग झाली पाहिजे.
अगदी बरोबर. हं, हं.
हा, म्हणजे काही वेळा असे पण होते की आपण आउटलुक आणि ह्या सगळ्यावर जातो पण ती भाषा वीक असते.
चित्र डेव्हलप करायचं राहतं.
हा हा मग मग ते काही काळ टिकतं, मग तुमच्या ते बाजूला होतं.
हां. बरोबर.
मग मूळ जे आहे तुमचं चित्र डेव्हलप करणं, तुमचं कॉन्सेप्ट डेव्हलप करणं, तुमची कामं डेव्हलप करणं ही फार महत्वाची आहे. आणि ती मग ते तिथं तुम्हाला पोहोचवतात. आणि ती किंवा आता ट्राईब आहेत, ट्राईब लोकांना काय सगळे येतं का, पण त्यांची कला पोहोचली ना सगळीकडे.
बरोबर. हो, हो.
त्यामुळे तुमच्या कलेवर पण तेवढं फोकस झालं पाहिजे, गॅलऱ्यांवर प्रेझेंट झालं पाहिजे.
हं, हं.
आणि प्रत्येक आर्टिस्टनी कमीत कमी वर्षभरात एक तरी एक्झिबिशन केलं पाहिजे, फुल एक्झिबिशन, जेणेकरून कला रसिकांना तुम्हाला त्या ब्रिजवर आणता येईल आणि तुम्ही एकत्र कुठंतरी संवाद साधता, मगच तुम्ही ते पोचता किंवा हे.
हां. बरोबर. हं.
बाकी वेळा काय होतं, ऑनलाईन एक्झिबिशन्स असतील किंवा प्रायव्हेट गॅलरी असेल, तुम्ही त्यांच्याशी पोचत नाही.
बरोबर, बरोबर.
हा, म्हणजे तुमचा थॉट, तुमचं म्हणणं डायरेक्ट पोहोचत नाही, तुमचं चित्र पोचतं, तुमचं व्यावसायिकता पोचते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथं.
नाही पोहचत. हं. आणि दुवा हा शेवटी दुवाच आहे. आपण प्रत्यक्ष तिथे असणं, लोकांशी कम्युनिकेट करणं ही वेगळीच गोष्ट आहे.
हा, तिथं असणं फार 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 गरजेचं आहे. ते त्यामुळं प्रत्येकाने म्हणजे जरी माझं गॅ ऑनलाईनला चांगलं चालत असेल किंवा प्रायव्हेट गॅलरीला चांगलं चालत असेल तरी ते स्वतःचं एक एक्झिबिशन करणं गरजेचं आहे.
हं.
आणि ह्यात कसं असतं आता परत तो इंटरनल आहे की तुम्ही प्रायव्हेट गॅलरीशी कसं अप्रोच होता, प्रायव्हेट गॅलरी तुमच्याशी कसे अप्रोच होतात, हा परत प्रत्येकाचा वैयक्तिक स्वभाव आहे आणि तो तो वेगळा पार्ट आहे तो सगळा.
बरोबर. हं, हं. बरोबर. मग ह्याच्यात गॅलरीचा अनुभव सर कसा आहे तुम्हाला?
मला दोन्ही अनुभव आहेत, बरे हे वगैरे.
हं, हं.
कसं असतं, कुठलीही गॅलरी शेवटी व्यावसायिक गॅलरी आहे.
बरोबर.
हा, मग आपण डोक्यात त्यांनाही काय असतं की ते इन्फ्रास्ट्रक्चर सांभाळायचं असतं, ती गोष्ट रन करायची असती.
हं. हां. हं.
आपल्यालाही त्यांच्याकडून आपलं काय म्हणतो अर्निंग सोर्स वाढवायचा असतो.
हं.
त्याप्रमाणे त्या गॅलऱ्या वागत असतात. फक्त आपण आपलं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित ठेवलं, आपले रिलेशन्स व्यवस्थित ठेवले, आपल्याला जेवढं काय अपेक्षित आहे तेवढं आपण करून घेतलं, त्यांना जेवढं काय अपेक्षित आहे त्यांनी तेवढं केलं, की काही अडचणी येत नाहीत.
बरोबर. हं, हं.
मग नाहीतर दोन्ही बरे वाईट असतात.
ओके.
म्हणजे काही जण चित्र लवकर देत नाही, काही जणांकडनं चित्र परत येत नाहीत.
अनुभव आहेत. हां. हां.
म्हणजे हा सगळ्याच आर्टिस्टचा आलेला गोष्ट आहे. आता ते कसं असतं त्या काळाप्रमाणे त्या ह्याच्याप्रमाणे गोष्ट.
आपण पण मग जागरूक राहून तेवढा फॉलोअप घेणं गरजेचं आहे.
हा, फॉलोअप घेणं, थोडंसं डॉक्युमेंटेशन करणं.
हं.
काय होतं म्हणजे तेही मी थोडंसं आत्ता करायचा प्रयत्न करतो की आपण कलावंत डॉक्युमेंटेशन, फॉलोअप, प्रोटोकॉल हे शब्द आपल्याला हे होत नाही किंवा आपण तो ते त्याच्याप्रमाणे अडॉप्ट अडॉप्ट नाही किंवा लक्ष देत नाही असं होतं.
<chuckles> हां, हां, हां. लक्ष देत नाही त्या गोष्टीला.
तर ते त्याचा फटका बसतो आपल्यालाही. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण बोलायला चलाक नसतो, जो चलाक असतो तो बरोबर त्या गोष्टी करतो काम.
हं, हं. काम निघतं त्यांचं, बरोबर.
हे हे आहेत. मग ते त्या गोष्टीवर आपण काम केलं, थोडंसं <clears throat> चुकांमधनं आपण जरा दुरुस्त्या केल्या, त्या होतात.
हं.
अनुभव आणि म्हणजे मा एखाद्या व्यक्तीशी <coughs> माझा जो अनुभव आहे तो तुमचाच अनुभव असेल असं नाही आहे.
हां.
म्हणून तशा पद्धतीने एखाद्या गॅलरीशी माझा जो अनुभव असेल तो येणाऱ्या भविष्यातल्या किंवा आधीच्या आर्टिस्टचा असेल असा नाही आहे. कारण प्रत्येक अनुभव हे त्या क्षणाशी झालेल्या घटनांवर फ्रीज होतो.
बरोबर.
आता काही वेळात ते तो क्षणात काही होऊ शकतं, काहीतरी बऱ्याचशा गोष्टी लूपहोलला आलेल्या असतात किंवा हे झालेल्या असतात, म्हणून त्या पण सत्य असतील असं नाहीये.
हं. असं नाही. हां.
म्हणून तसंच काही डायरेक्ट सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपापला अनुभव आहे तो गॅलरीप्रमाणे.
आपापल्या अनुभवाप्रमाणे.
पण एक आहे की गॅलरी इन प्रायव्हेट गॅलरीचा पण फार मोठा रोल आहे ह्या फील्डमध्ये किंवा ह्या इंडस्ट्रीमध्ये.
बरोबर. हां. हं, हं.
ऍक्च्युली आपली इंडस्ट्री आहे ती इंडस्ट्री सारखीच डेव्हलप झाली तर आपल्याला वेटेज आहे.
बरोबर.
कारण प्रत्येक आर्टिस्ट माझा आर्टवर्क मी त्याला कॅश कसं करायचं,
हं.
मी कॅश करू शकत नाही, मी डील करू शकत नाही, कारण मी क्रिएटर आहे.
हं, हं. हो.
मी कुठेतरी इमोशनल त्याच्याशी अटॅचमेंट आहे माझी.
त्याचं मार्केटिंग करणं आपल्याला नाही जमत.
हा, मार्केटिंग म्हणण्यापेक्षा त्याचं तटस्थ प्राइस, मी दुसऱ्याचं आर्टवर्कचं प्राइस सांगू शकतो कारण मी तटस्थ असतो तिथं.
<chuckles> प्राईस ठरवणं असेल. हो. हो.
तिथं माझे इमोशन्स नसतात, माझ्या चित्राला माझे इमोशन्स असतात.
हो. हां.
आणि मग ते प्राइस टॅग एस्टॅब्लिश करणं, प्राइस डेव्हलप करणं हे मला एकट्याला ग्रुमिंग नाही होणार.
पण जेव्हा गॅलरी ते करते, गॅलरी ते बरोबर ग्रूमिंग करते किंवा गॅलरी मग त्या प्राइसला स्टेप राहते आणि एक विश्वासार्हता राहते व्यवहाराची.
हां, हां. बरोबर.
हां. म्हणजे आता एखादा व्यक्ती प्रायव्हेट मला जेव्हा मागतो की मला तुमचं चित्र आवडले द्या वगैरे, मग मी कुणावर विश्वास ठेवायचा त्याच्यावर?
हं.
मग आभासी म्हणजे डिजिटल वर्ल्डमध्ये आजकाल एवढे फेक येतात.
हो. हो, हो, हो.
पण जेव्हा मग गॅलरी सारखं ब्रिज असतं, की बाबा मी तुम्हाला पाठवणार ते तुम्ही ती व्यवस्था बघा, नाहीतर तुम्हाला मला माझ्या मोबदला देणं गरजेचं आहे.
बरोबर.
हे दोघांच्या दृष्टीने हा चेक करून वगैरे हे करायचं.
मग ते व्यवस्थित सगळं त्या दृष्टीनं चेक करून वगैरे मगच ते सेलिंग करतात. हां, हां.
मग ते ह्या म्हणजे ते करतील किंवा एक आपण विश्वासाची बाबा हे मीडिएटर आहे आपला एवढं.
हां, बरोबर. आपल्याला म्हणजे सगळ्याच गोष्टीकडे मग लक्ष देत बसावं लागत नाही.
हा हा मग माझं काम क्रिएट क्रिएटरचं आहे.
एक बाजू तरी ते सांभाळतात.
म्हणजे मी असंच नेहमी माझ्या गॅलरीने मला चित्र काढायचं काम आहे.
हो.
मी चित्र काढेन चांगलं आणि मला अपेक्षित मोबदला कुणीतरी द्यावा, हा माझा एवढ्याच गोष्टी.
हां. <chuckles> हो, हो, हो.
मी म्हणजे ते म्हणजे मी पण चित म्हणजे चित्र पण काढाय काढायचा, मग माझा अपेक्षित मोबदला पण मीच करून घ्यायचा, त्याच्यामध्ये माझा मोबदला कसा वाढावा त्याच्यावर पण मीच विचार करायचा.
काम करायचं. हो.
म्हणजे हे किती प्रेशर माझं वाढवत जाणार आणि मग मी थकणार किती त्याच्यामध्ये, कामच होणार नाही असं.
काम होणारच नाही तशा पद्धतीने.
म्हणून तर बघा की फिल्म स्टार असतील किंवा जे गायक आहेत हे त्यांचे मॅनेजर्स असतात, व्यवहार ते बघतात, ते फक्त परफॉर्मन्स बघतात.
हो आणि हे फक्त कामावरती हो, लक्ष देतात.
आपल्याकडे तसं ऑब्व्हियसली आपण तेवढं मोठं नसतो, त्यामुळे आपण आपल्याला ते शक्य नाही आहे.
हं.
पण ते ते त्यातल्या काम कामाचा भार हलका करतो ती गॅलरी, म्हणजे प्रमोशन करणं, आपली कामं हे करणं. आता प्रत्येकाला योग्य गॅलरी मिळणं, प्रत्येकाला योग्य गॅलरी प्रमोट करणं हा त्याच्या त्याच्या कामाचा आणि त्या प्रवासाचा भाग, आपण त्याच्यावर काय हे करू शकत नाही.
हो. हा थोडासा प्रवासाचाच सगळा भाग आहे. एक अ, आर्टिस्ट म्हणून तुमचा आतापर्यंतचा प्रवास बघताना काय तुम्हाला वाटते सर?
काय नाही, छान वाटतंय, चाललंय.
<chuckles>
अं, फक्त एवढं बरं वाटतंय की ही फील्ड एवढी छान आहे, म्हणजे अं, की आनंद मिळतो, आनंदाबरोबर आनंद शेअर करायला मिळतो. म्हणजे मी घेतलेला कॅनव्हासवरचा आनंद मला कला रसिकाला शेअर करावा, मग त्याच्या वॉलवर ते आनंद तो हे करतो, त्याचा मोबदला जो काही तो तो मला देतो.
हो.
हे छान असं देवाणघेवाण चाललेलं असतंय. आणि त्याच्यापेक्षा सर्वात जास्त चांगली गोष्ट अशी वाटते मला की म्हणजे सामाजिक स्तरावर की मला रिटायरमेंट नाही आहे, मी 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 रोज रोज ॲक्टिव्ह राहतो आणि मला रोज नवीन काहीतरी करायची उर्मी मिळते किंवा काय काहीतरी शोध मिळतो.
अरे वाह! <laughs> हो. हं.
म्हणजे प्रत्येक म्हणजे काय असतं की एक रंगीत कॅनव्हास बाजूला पडल्यावर परत मी नव्याने सुरुवात असते.
हां.
परत नवीन व्हाईट कॅनव्हास असतो, परत नवीन स्पेस असते, परत नवीन चॅलेंजेस असतात, परत नवीन काहीतरी.
<chuckles> हां.
म्हणजे माझी अ, जी काही अ, ग्रोथ असते ती कंटिन्यू, कंटिन्यू, कंटिन्यू काही ना काही, काही ना काही, काही ना काही ना अशी फील्ड आहे.
ग्रोथ आहे ते कंटिन्यू आहे. हो.
तर मस्त म्हणजे मला ते स्वतःला आणि आजपर्यंत जे काही आहे ते त्या कॅनव्हास, त्या रंगाने, त्या चित्रांनीच दिलेलं आहे. उलटं मी कलेला thanks म्हटलं पाहिजे. अशी अशी ही मला तरी वाटतं ते.
<unintelligible> <chuckles>
आणि छान आहे, मस्त एकदम. आ, काम, आनंद, प्रवास ही ही हीच गोष्ट खरी आहे यातली वास्तविक.
एकूणच रोज नवीन आहे, रोज डेव्हलपमेंट आहे.
हा, रोज डेव्हलपमेंट आहे.
त्यामुळे खरं तर सक्सेसफुल प्रवास आहे हा, की रोज जर बदल घडतोय आर्टिस्टच्या लाईफमध्ये तर नक्कीच सक्सेसफुल लाईफ आहे.
हा. हा, हा, हा. हो. आता सक्सेसचे प्रत्येकाची व्याख्या वेगवेगळे आहेत.
<chuckles> हो, हो.
<laughs> तर त्या गोष्टी वेगळ्या आहेत.
आर्टिस्ट म्हणून माझी स्वतःची तर ही व्याख्या आहे, की जर आपल्यात बदल होत असेल तर आपण सक्सेसफुल आहोत.
<laughs> अशा आहेत ते. हा. हा, बदल, काम हे छान.
<chuckles> हां.
म्हणजे तुम्ही उगाचच आज मला काहीच नाही, मी काय करू, असा प्रश्न पडत नाही मुळात.
हं. हां.
म्हणजे बाकीच्यांना प्रश्न पडतो.
<chuckles> हो.
म्हणजे आता म्हणजे माझे मित्र पण आहेत इथं, आता काय नाही, घर झालंय, बंगला झालाय, हे झालंय, आता साठी नंतर हे ते.
हं.
मग आम्हाला तसं काही नाही म्हणलं, जोपर्यंत डोळे शाबूत आहेत, जोपर्यंत हात काम करत करतायत, तोपर्यंत माझा रोजचा सकाळी उठलेला दिवस माझा.
<chuckles> वाटत नाही. हो. हात काम करतोय तोपर्यंत. हो. वाह!
अ, असा अ, आहे.
<chuckles>
उद्याचा उद्या.
छान.
त्या, त्याप्रमाणे आपलं चाललेला आहे प्रवास छान. आणि जेही, अ, ज्याही कामात आनंद मिळतो, ते छोटा असू दे, मोठा असू दे, अ, म्हणजे सामाजिकदृष्ट्या किंवा व्यावसायिकदृष्ट्या ते कमी दर्जाचं असू दे किंवा काय, सगळ्यात शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करायचा.
हां.
हा मला एक स्वतःला आवडतं.
<chuckles>
म्हणजे छोटं करण्याचा ड्रॉइंग जरी करून द्यायचं असेल तरी मजा येते, काहीतरी वेगळं.
परिपूर्ण हंड्रेड पर्सेंट त्याच्यासोबत.
हा, हंड्रेड पर्सेंट त्यातनं नवीन काहीतरी मिळतं ना.
नक्कीच. हो, हो.
ना, असं ते आहे. आणि कुठल्याही शैलीत म्हणजे सध्या तरी रिप्रेझेंटेशनल मध्ये खूप काम करतो, अशी ती गोष्ट आहे. बघू प्रवासात हळूहळू नॉनला कधी जाईन माहित नाही, किंवा ह्या ह्याच्यात असेल का नाही माहित नाही, बघू नेक्स्ट.
<chuckles> हां. पण जो चालू आहे तो प्रवास तुमचा प्रामाणिकपणे चालू आहे.
तो चालू आहे. हा हा चा हा मला जे येतं, मला जे वाटतं, मला जे जमतं ते मी काढायचा प्रयत्न करतो, एवढंच आहे.
<chuckles> हां.
त्याच्या पलीकडे मी काही जास्त करत नाही. <laughs> खूप काही असं आहे असं अं, म्हणण्यापेक्षा छान करत राहायचं आणि कला समोरच्या श्रोत्याला त्याचा आनंद मिळावा, त्यांनी ते एक्सेप्ट करावं आणि त्याच्याकडे असावं, बस एवढीच त्यातली गोष्ट आहे.
<chuckles> हं. हं. त्यांनाही आनंद घ्यावा त्याचा. <chuckles> छान.
असं आहे.
आतापर्यंत गॅलरीज मध्ये किंवा बाहेर आम्ही जे चित्र बघत आलो खरटमल सरांचं, तर त्याच्या मागचा सगळा प्रवास आज बघायला मिळाला, कारण समोर बघितल्यासारखाच झाला हा सगळा प्रवास.
हम्म. हम्म. हम्म.
आणि छान वाटलं सर तुमच्यासोबत गप्पा पण म्हणू शकतो आपण ह्याला, आणि एक चांगलं मार्गदर्शन स्टुडंटसाठी. तर आणि बराच वेळ तुम्ही ह्याच्यासाठी दिलात सर, त्यामुळे तुमचे सुखमकडून खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
<chuckles>
Thank you.